श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा आणि या दिवसाची आपण सर्वच जण आतुरतेने वाट बघत होतो. आता या दिवशी आपण एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत कसे पठण करावे किंवा कसे श्रवण करावे, याचे उद्यापन कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर आता काहींना या दिवसामध्ये तारक मंत्राची सेवा केली असेल किंवा अगदी रोज स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केले असेल, मग 7 दिवसाची सेवा केली असेल किंवा 21 दिवसाची असेल किंवा 11 दिवसांची असेल, तर आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचे पठण कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे ना, अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. आंघोळ केल्यानंतर आपण या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. शक्य तर तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर अशा वेळेस लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग वर्ज्य करायचा आहे. तसेच पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर पिवळा रुमाल आपण दिवसभर आपल्यासोबत ठेवायचा आहे. आता यानंतर या दिवशी आपल्याला घराची स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे. आपण कोणतीही पूजा मांडणी करायची असेल तर त्यामध्ये घराची स्वच्छता आलीच. आपण त्यानंतर जी काही पूजा करतो तर ती पूजा देखील सफल ठरत असते. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरात शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. यामध्ये आपल्याला घराची शुद्धी होत असते. तसेच खरं तर आपण घरामध्ये मनासारखं करत असतो किंवा आपल्या घरामध्ये आपण नकारात्मक बोलत असतो तर ती नकारात्मकता दूर होण्यासाठी अगोदर असं पाणी शिंपडावं आणि त्यानंतरच आपण पूजा करायला घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण उंबरठ्याचे लेपनसुद्धा करायचं आहे आणि हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल, गुलाबजल देखील टाकायचं आहे. तसेच कापराची वडी कुस्करून त्यामध्ये टाकायचं आहे आणि याने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. कारण की आपल्या घरामध्ये जी काही सकारात्मकता आहे किंवा नकारात्मकता येत असते तर ती आपल्या मुख्य दरवाजामधूनच येत असते. आपल्याला जर वाटत असेल की आपल्या घरामध्ये देखील सकारात्मकता असावी, कोणतीही नजरबाधा, इडापिडा, दुःख, दारिद्र्य असू नये, तर या दिवशी आपण या सेवा आवर्जून कराव्यात. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दाराबाहेर अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर कमीत कमी फक्त माता लक्ष्मीची पावले काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आणि दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो.
आता या दिवशी आपण देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दीप प्रज्वलित करायचा आहे, कारण की आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेसाठी दिवा हा प्रज्वलित करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे दिवा प्रज्वलित करावा आणि त्यानंतरच आपण उपाय करायला घ्यायचा आहे. तसेच एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण उपाय केला तर तो उपाय देखील फलदायी ठरत असतो. आता या दिवशी तुम्हाला उपवास करणे शक्य असेल तर तुम्ही उपवास देखील करू शकता किंवा उपवास नाही केला तरी पण चालेल. आता या दिवशी आपण एक पाट मांडायचा आहे आणि किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावरती तुम्ही लाल रंगाचे वस्त्र टाकायचे आहेत. तसेच आपण स्वामी महाराजांचा फोटो घ्यायचा आहे किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर ती पण चालेल. आता फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि जर मूर्ती असेल तर मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना तुम्ही श्री सूक्त पठण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्यानंतर स्वामी महाराजांना आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच त्यांना अगदी सोनचाफ्याची फुलं देखील अत्यंत प्रिय आहेत, ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. आपण स्वामी महाराजांना नवीन वस्त्र देखील परिधान करायचे आहेत. मग तुम्ही पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्र देखील त्यांना परिधान करू शकता. तसेच स्वामी महाराजांचा ज्या गोष्टी प्रिय आहेत, मग स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू हे अत्यंत प्रिय आहेत. तसेच घेवड्याच्या शेंगा व पुरणपोळी ही देखील त्यांना प्रिय आहे. मग तुम्ही हे पदार्थ देखील बनवू शकता. आपण घरामध्ये या दिवशी नैवेद्य हा आवर्जून बनवायचा आहे. फक्त जो काही नैवेद्य बनवणार आहात तर तो नैवेद्य हा सात्विक असावा. अगदी आपल्याला काही शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही आपण जे काही घरामध्ये बनवत आहोत तर ते जरी अर्पण केले तरी पण चालेल. फक्त सात्विक नैवेद्य अर्पण करायचा आहे. आपण जिथे स्वामी महाराज यांची मूर्ती ठेवली आहे तिथेच दीप प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच एक तांब्या भरून पाणी देखील घ्यायचं आहे आणि त्या तांब्या भरून पाणी आपण स्वामी महाराजांजवळ ठेवायचं आहे. आता या तांब्यावरती आपण झाकण देखील ठेवायचं आहे. अगदी छोट्याशा तांब्यात असेल, छोटीशी लोटी असेल तर ती ठेवली तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे, कारण की आपण कोणतीही सेवा करत असतो तर त्या सेवेसाठी पहिल्यांदा संकल्प करणे अत्यंत गरजेचे आहे. पहिल्यांदा आपण एक नारळ घ्यायचा आहे, नारळावरती थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे आणि आपण स्वामी महाराजांना आपलं नाव गोत्र सांगायचं आहे. तसंच आपण म्हणायचं आहे की स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसीय पारायण हे करणार आहे, तर ते तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. आणि हे सांगितल्यानंतर ना आपली इच्छा मनोकामना देखील स्वामी महाराजांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. अगदी आपले डोळे बंद करायचे आहेत आणि आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांकडे सांगायची आहे. आता हा नारळ खडीसाखर स्वामी महाराजांजवळ ठेवायचा आहे आणि तुम्ही जे पण केंद्रामध्ये जाल तेव्हा आपल्याला तिथे नारळ आणि खडीसाखर ठेवून द्यायची आहे. तसेच तुम्ही या दिवशी संकल्प करून देखील सेवा करू शकता. उजव्या हातामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड अक्षता घ्यायचे आहेत.
फुल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू देखील त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपलं गोत्र नाव सांगायचं आहे आणि तसेच मी एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत करत आहे, ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या असं म्हणायचं आहे. त्यानंतर हे पाणी आपण तामणामध्ये 3 वेळा सोडायचं आहे. त्यानंतर तुळस सोडून हे पाणी तुम्ही कोणत्याही झाडाला टाकू शकता. आता संकल्प करून झाल्यानंतर ना आपण स्वामी महाराजांना स्वामी चरित्र सारामृत हे पठण करायचं आहे. आता पठण करत असताना काही नियमाचं आपण पालन करायचं आहे. आता तुम्ही या दिवशी शक्यतो एक मांडी पारायण करण्याचा प्रयत्न करा. एक मांडी पारायण म्हणजे तुम्ही जेव्हा स्वामी चरित्र सारामृत पठण करायला बसता, संपूर्णपणे पठण करून झाल्यानंतर आपण उठायचं आहे ना. अगदी तुम्ही पहिल्यांदा स्वामी चरित्र सारामृत पठण करत असाल तर अशा वेळेस तुम्हाला जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास लागेल. पण जर तुम्ही जुने सेवेकरी असाल तर तुम्हाला 1 तासाचा स्वामी चरित्र सारामृत हे पठण करून देखील होईल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. आता आपण जेव्हा स्वामी चरित्र सारामृत म्हणत असतो तेव्हा आपण शक्यतो तरी मोठ्याने म्हणावे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती काही निघून जावी आणि नजरबाधा आहे, इडापिडा आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. तसेच आपल्या मुख्य दरवाजात देखील आपण उघडा ठेवायचा आहे आणि आपण स्वामी चरित्र सारामृत वाचायला बसल्यानंतर आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. तसेच आपण आपला मोबाईल देखील साईडला ठेवून द्यायचा आहे. मग आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे. अगदी मनापासून तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील या सेवेने नक्कीच पूर्ण होईल. आता ज्यांना पठण करणे शक्य होत नसेल तर त्यांनी आपल्या मोबाईलवरती लावून देखील श्रवण केलं तरी पण चालेल. फक्त आपण मनापासून ही सेवा करायची आहे. आता स्वामी चरित्र सारामृत आपण पठण करून झाल्यानंतर ना आपण आरती देखील करायची आहे आणि आरती केल्यानंतर घरातील सर्व व्यक्तींना आपण प्रसाद द्यायचा आहे. आणि आता स्वामी महाराजांची मूर्ती आपण जिथे ठेवली आहे तसेच स्वामी चरित्र सारामृत ते आपल्याला तिथे रात्रभर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजेच आपण शुक्रवारी ही पूजा तिथून उचलायची आहे. तसेच स्वामी महाराजांजवळ आपण जो काही तांब्या भरून पाणी ठेवलं होतं तर ते पाणी आता अभिमंत्रित झालेलं आहे आणि हे पाणी घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. तसेच आपण हे घरात देखील शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हे पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. आता या दिवशी आपल्याला जर उद्यापन करायचं असेल तर ते कसे करावे? आता उद्यापन करायचं असेल तर तुम्ही एखाद्या जोडप्याला जेवणासाठी बोलवू शकता. मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी जेवायला बोलवलं तरी पण चालेल किंवा एखाद्या महिलेला किंवा 2 महिलेला तुम्ही जेवणासाठी बोलवू शकता. कुणालाही तुम्ही जेवणासाठी बोलवलं तरी पण चालेल किंवा हेही शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी स्वामी महाराजांच्या केंद्राजवळ असेल तर तुम्ही ती कोणतीही गोष्ट दान केली तरी पण चालेल. अगदी तुम्ही अन्नदान देखील करू शकता, कारण की अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
आपण अन्नदान या दिवशी आवर्जून करायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करून आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.